न्यू एक्सप्रेस न्यूज ट्वेंटी फोर ताजी बातमी ताजी चर्चा सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल रंजीतल जो प्रदूषण करणारा कत्तलखाना आहे हा कत्तलखाना पंधरा दिवसाच्या आतमध्ये बंद व्हावा अशी आम्ही यामध्ये आग दिलेली आहे आणि जर येत्या पंधरा दिवसामध्ये हा कत्तलखाना बंद केला नाही प्रदूषण महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी आपलं कर्तव्य बजावलं नाही ते कर्तव्य बजावतात म्हणजे पैसे घेऊन कत्तलखान्याकडे दुर्लक्ष करतात यासाठी या ते पगार घेतात यासाठी ते पाकिटं घेतात आणि ते पाकिटं घेणं थांबवावं ते बंद करावं आणि कत्तलखान्यावर धाड घालावी तिथे गोहत्या होते का हे बघावं ते तपासावं आणि हा कत्तलखाना जो पंचंगा नदीमध्ये डायरेक्टली ओढ्याच्या माध्यमातून रक्त आणि मांस मिश्रित पाणी आहे या कत्तलखान्यावरती कडक कारवाई व्हावी जर पंधरा दिवसाच्या आतमध्ये जर याच्यावर कडक कारवाई झाली नाही तर या गावातला आणि जिल्ह्यातला हिंदू कायदेशीर मार्गाने असो वा त्यांना समजणाऱ्या भाषेमध्ये असो हा कत्तलखाना आम्ही बंद केल्याशिवाय राहणार नाही